MAHUR तालुक्यातील गोंडवडसा या गावाजवळील गोंडवाडी फाट्याजवळ माधव देवकर वय वर्ष 25 राहणार बोधडी याने मद्यधुंद अवस्थेत निष्काळजीपणे ट्रॅक्टर चालवून दुचाकीला जबर धडक दिल्याने गणेश कुसराम वय वर्ष 42 याचा जागीच मृत्यू झाला, तर राजकुमार शेंडे वय वर्ष 22 हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. सारखनी येथील कापड दुकानाचे काम उरकून अंजनखेड या गावी परत येत असताना हा अपघात झाला. सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडके, पोलीस कॉन्स्टेबल संजय शेंडे, संगरत्न सोनसडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. गंभीर जखमी झालेल्या राजकुमार शेंडे यास वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय हुलसुरे आणि डॉक्टर वैभव लहाने यांनी त्यांच्यावर प्राथमिक इलाज केले. प्रकृती गंभीर असल्याने त्याला माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर कान्नव यांनी उपचार करून त्यांना यवतमाळला हलवण्याचा सल्ला दिला. ट्रॅक्टर चालक माधव देवकर यांच्यावर सिंदखेड पोलिसांनी 304 अ, 279 आणि 338 नुसार गुन्हा दाखल केला असून PSI Bhopade हे पुढील तपास करीत आहेत. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन खोंडे, Vidarbha न्यूज, माहूर.